बॉलिवूड अभिनेता सलमान खाननं केलेल्या एका विधानामुळे एक वाद चर्चेत आला आहे. अभिनेता सलमान खानच्या एका वक्तव्यामुळे pakistan चांगलाच आक्रमक झालाय. सलमान खाननं गेल्या आठवड्यात सौदी अरेबियामधील एका कार्यक्रमात सहभागी झाल्यानंतर सलमाननं तिथे केलेल्या एका विधानामुळे संतापलेल्या पाकिस्तानने सलमान खानचं नाव चक्क दहशतवाद्यांच्या यादीत टाकले. त्यामुळे हा वाद आता वाढण्याची शक्यता आहे. मात्र नेमकं घडलं काय, सलमानने नेमकं काय विधान केलं याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रेसिता कांबळे आणि आपण पाहताय loksatta live. काही दिवसांपूर्वी salmaan khan सौदी अरेबियामधील रियाद येथे झालेल्या जॉय फोरम 2025 या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला होता. या कार्यक्रमात त्याच्याबरोबर अभिनेता शाहरुख खान आणि आमिर खान देखील सहभागी झाले होते. यावेळी मध्य पूर्वेत भारतीय चित्रपटांची लोकप्रियता सांगताना salmaan khan म्हणाला की तुम्ही जर एखादा हिंदी चित्रपट बनवला आणि तुम्ही तो सौदी अरबमध्ये प्रदर्शित केला तर तो चित्रपट सुपरहिट ठरेल. तसंच तुम्ही तामिळ, तेलुगू किंवा मल्याळी चित्रपट बनवला आणि प्रदर्शित केला तर तो चित्रपट देखील कोट्यवधी रुपयांचा व्यवसाय करेल. कारण सौदी अरबमध्ये दुसऱ्या देशातून आलेल्यांची लोकसंख्या जास्त आहे. अनेक जण Balochistan मधून आले आहेत, काही जण पाकिस्तानातून आले आहेत, तर काही जण अफगाणिस्तानातूनही आले आहेत. आणि याच सलमान खाननं केलेल्या वक्तव्याचे पडसाद आता उमटले आहेत. यावरून pakistan आक्रमक झालंय. या वक्तव्यात सलमान खाननं Balochistan आणि पाकिस्तानचा वेगळा उल्लेख केल्यानं वाद निर्माण झालाय. सोशल मीडियावर याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर बरीच चर्चा रंगली होती. सलमान खानच्या या विधानानंतर pakistan सरकारनं त्याचं नाव त्यांच्या चौथ्या अनुसूचीमध्ये समाविष्ट केलं आहे. चौथी अनुसूची म्हणजे पाकिस्तानच्या दहशतवादी विरोधी कायदा 1997 अंतर्गत एक श्रेणी आहे. ही यादी दहशतवादी संघटना किंवा दहशतवादी कारवायांशी संबंधित संशय असलेल्या व्यक्तींसाठी राखीव असते. या यादीत ज्यांचं नाव समाविष्ट केलं जातं त्यांना देखरेखीखाली ठेवलं जातं. त्याचबरोबर याबाबत विविध वृत्तांचा अहवाल देत इंडिया टुडेनं या संदर्भातील वृत्त दिले. दरम्यान या संपूर्ण वादाच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानची एक अधिसूचना सोशल मीडियावर व्हायरल होते. या अधिसूचनेत दावा केला जातोय की सलमान खानला आझाद Balochistan फॅसिलिटेटर या कारणासाठी दहशतवाद्यांच्या यादीत समाविष्ट केलं आहे. असं असलं तरी या अधिसूचनेला अद्याप कोणताही अधिकृत दुजोरा मिळालेला नाही. शिवाय कोणत्याही विश्वासार्ह पाकिस्तानी माध्यमांनी याबाबत वृत्त दिलेलं नाही किंवा याला दुजोराही दिलेला नाही. त्याचबरोबर salmaan khan किंवा त्याच्या टीमकडूनही कोणती प्रतिक्रिया यावर आलेली नाही.
एकीकडे हा वाद सुरू असतानाच दुसरीकडे सलमान खानच्या या वक्तव्याचं मात्र बलूच नेत्यांकडून कौतुक करण्यात आलंय. स्वतंत्र Balochistan चळवळीचे प्रमुख समर्थक मीर यार बलोच म्हणाले की सलमान खानच्या या वक्तव्यामुळे 6 कोटी बलूच लोकांना आनंद झालाय. सौदी अरेबियातील जॉय फोरममध्ये त्यांनी दूरदर्शी आणि धाडसी भाषण केलं, जिथे त्यांनी Balochistan ला पाकिस्तानच्या राजकीय सीमांपासून वेगळं असलेलं असं प्रतिष्ठित अस्तित्व म्हणून मान्य केलंय. त्यामुळे संपूर्ण घडामोडीच्या पार्श्वभूमीवर आता pakistan सलमानवर काही कायदेशीर कारवाई करणार का हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यासाठी loksattaच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा loksatta live.